नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे गरुड चौकाचं जे लोकेशन आहे, विवेकानंद चौक, इथून आपल्याकडे सारवा रोडला जायचं चौक आहे, नरहरे लॉन्स, अगदी त्यापासून जवळच आपल्याकडे फक्त 40 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फूटमध्ये 2 मजली बांधकाम असलेलं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. मेन जो गंजगोलाई आहे, गंजगोलाईपासून एक 3 किलोमीटर डिस्टन्सवरती सारवा रोडच्या लोकेशनला हे रो हाऊस आपल्याकडे आहे. लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे या ठिकाणी बघू शकता हे मेन विवेकानंद चौक आहे, स्वामी विवेकानंद चौक. या ठिकाणी या रोडपासून आपल्याला आता सारवा रोडकडे जायचं आहे. ज्यांना कुणाला संपूर्ण लोकेशन, एक्झॅक्ट लोकेशन माहिती पाहिजे होती त्यांच्यासाठी खूप सुंदर व्हिडिओ या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय हा बायपासचा हायवे रोड आहे जो की सारवा रोडला जातो, डाव्या बाजूला गरुड चौकाकडे जातो आणि उजव्या बाजूला हा बाभळगाव नाक्याकडे जाणार आहे. या ठिकाणी मेन हायवे रोड बघू शकताय. थोडंसं पुढे आल्यानंतर पुढच्या बाजूला आता आपण ह्या जो रोड चाललो हा सारवा रोड आहे, जो की सारवा गावाकडे जाणारा रोड आहे. आजूबाजूचं पूर्ण लोकेशन जे आहे या ठिकाणी बघू शकताय. संपूर्ण प्लॉटिंग पडलेली आहे बऱ्याच ठिकाणी. बागारेड्डी कॉलनीमध्ये या ठिकाणी रो हाऊसची साईट डेव्हलप झालेली आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, समोरच्या बाजूला देखील बांधकाम वगैरे संपूर्ण झालेले आहेत. या बाजूला नरहारे लॉन्स, जे की नरहरे मंगल कार्यालय नवीन झालेलं आहे. या ठिकाणी आत्ताच नरहरे लॉन्स या ठिकाणी मोठा कार्यक्रम झाला. या बाजूला बघू शकताय खूप सुंदर 1000 स्क्वेअर फुटामधला रो बंगलो आहे. फोर व्हीलर पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. या ठिकाणी समोरील बाजूला बघू शकताय हा एंट्री केल्यानंतरचा हॉल आहे. खालच्या साईडला एक हॉल, किचन, बेड आहे. चारी बाजून रो हाऊसच्या, रो बंगलोच्या फ्रंट आणि बॅकला दोन्ही साईडनं या ठिकाणी जागा सोडण्यात आलेली आहे. समोरील बाजूला बघू शकताय या ठिकाणी अटॅच बाथरूम आहे. अटॅच बाथरूम आणि या ठिकाणी हा स्पेस सोडण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्यांचं कुणाचं बजेट 40 लाख रुपयाच्या रेंजमध्ये असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांच्याकडे 10-12 लाखापर्यंत कॅश असेल त्यांच्याकरिता बाकीचं उर्वरित लोन करून तुम्ही हे रो बंगलो खरेदी करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. 1000 स्क्वेअर फुटामध्ये आहे. त्या ठिकाणी 1700 ते 1800 रुपये प्लॉटचा रेट चालू आहे आणि उर्वरित 2 मजली बांधकाम आहे. एंट्री केल्यानंतर एक hall, kitchen, bed, 1 BHK आहे. बेडरूमला देखील अटॅच बाथरूम आहे. मास्टर बेडरूम खाली अवेलेबल आहे. वरच्या साईडला बघू शकता या ठिकाणी एक बेडरूम आहे. हे कॉमन बेडरूम आहे. पाहण्यासाठी आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकात, त्या ठिकाणी नक्की व्हिजिट करा.